आजकाल बाजारात दोडके तुम्हाला खूप दिसतील. सो मी सुद्धा पाव किलो घेऊन आली. ही भाजी मी फर्स्ट टाइमच ट्राय करते, कारण माझ्या हसबंडना ही भाजी बिलकुल आवडत नाही, तो त्यांना मी आज ही करून घालणार आहे. सो दोडका स्वच्छ धुवून घ्या, त्याची साली काढून घ्या आणि दहा मिनटं पाण्यात भिजवून घ्या. मी पाव किलोच ही भाजी आणली होती. आणि कधी कधी काय असतं की दोडके हे कडूसुद्धा असतात, तर तुम्ही ते एकदा जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुम्ही एकदा चाखून बघा, म्हणजे तुम्हाला ती आयडिया येईल की दोडके कसे घ्यायचे. सो तेलामध्ये मी राई टाकले आहे, कढीपत्ता टाकला आहे. आता मी ठेचलेले लसूण टाकणार आहे. याचीसुद्धा उत्कृष्ट चव येते भाजीला. लसूणलासुद्धा चांगला परतवून घेऊया. एक ते दोन मिनिटापर्यंत आपण परतवून घेऊया. लसणाला चांगला ब्राऊन रंग आला आहे. सो मी त्याच्यामध्ये थोडासा नावापुरते हिंग ॲड करते. हिंग ॲड केल्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. कांद्यालासुद्धा एकजीव करून चांगला परतवून घेऊया. मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला परतवूया. तुम्ही झाकून ठेवला तरी चालेल, म्हणजे मध्ये मध्ये तुम्ही त्याला स्टर करू शकता. आता कांदा छान असा म्हणजे लाईट ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेले दोडके ॲड करा. दोडक्यांनासुद्धा कांद्यासोबत छान परतवून घ्या. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये चणा डाळ ॲड केला आहे. मी हे चणा डाळ तीन ते चार तास भिजवून ठेवलेले होते. तुम्हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाहिजे तेवढं भिजवू शकता. मी तीन ते चार तास भिजवून ठेवले होते. चण्यालासुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया, जसे की हळद पावडर, लाल तिखट पावडर, एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर. आता चवीनुसार मीठ ॲड करून आपण त्याला एक ते दोन मिनटापर्यंत छान असं परतवून घेऊया, जेणे की सर्व मसाले आपल्या भाजीला लागले जातील. छान असं परतल्यावरती आपण झाकून ठेवूया याला पाच ते सात मिनटापर्यंत. पाच ते सात मिनटं झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केला आहे, त्यालासुद्धा छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि यालासुद्धा मी पाच ते सात मिनटापर्यंत वाफेवरती शिजवणार आहे.
पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यालासुद्धा चांगलं एकजीव करून घ्या. चणे अजूनपर्यंत शिजलेले नाही आहेत, सो मी परत त्याला पाच ते सात मिनटं ठेवणार आहेत वाफेवरती शिजवायला, जेणेकरून आपले चणे चांगले शिजले जातील. आता तुम्ही बघू शकता की चणे आपले चांगले शिजलेले आहेत. सो आपली गरमागरम भाजी रेडी आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्कीच ट्राय करा. आणि मी ही माझ्या हसबंडला भाजी दिली होती, त्यांना ही भाजी खूप आवडली. त्यांनी भाजीसोबतच भात खाल्ला होता, त्यांना इतकी ही भाजी आवडली. Thank you for watching.